मी Arun Ghodake, Shivchintan. जी शिस्त मराठी राज्यात शिवरायांनी घालून दिली होती ती पुढे राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये पार नाहीशी झाली. इथल्या लोकांना जमीन प्राणाहून प्रिय, ते जमिनीचा त्याग प्राण गेला तरी करणार नाहीत. या स्वभाव गुणाचा फायदा घेऊन औरंगजेबाने इथल्या सरदारांना भराभर नवीन वतने देऊ लागला. तेव्हा राजाराम महाराजांना आणि त्यांच्या कारभारासही तोच मार्ग पत्करावा लागला. यावेळी स्वराज्याचे अस्तित्व टिकवण्यासाठी राजाराम महाराजांना वतनदारीचे आणि सरंजामशाहीचे पुनर्जीवन करावे लागले. त्याचा फायदा समाजातील वतनलोभींनी घेऊन नवीन सनदाकरिता जिंजीस राजाराम महाराजांच्या पुढे अक्षरशः रांग लावली. राजाराम महाराजांनी जिंजीस आलेल्यांना मूळ इनामती परत करून त्यास जमाव करून आपापल्या कुवतीप्रमाणे लढा देऊन मोंगली ठाणी उठवण्याची आज्ञा केली. इतकेच नव्हे तर मोंगली मुलखात उठाव करून तेथील लूट महाराजांचे बक्षीस म्हणून घ्यावे अशा प्रकारचे प्रोत्साहनही दिले. ही मंडळी देशी परत आली. आपापल्या घरी आपापला प्रदेश मिळवण्याच्या खटपटीस लागली. या ठिकाणी केलेला स्थानिक लोकांचा धुमाकूळ पुढे औरंगजेबास हैराण करू लागला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.